आजी, काय नाव तुमचं?
माझं नाव शुभदा दिलीप ढोंगरे.
तुम्ही आळ्याच्या या उभ्या आळेला राहताय?
हा, उभ्या आळेला.
आता त्या दिवशी जी चोरी झाली, त्या चोरीच्या म्हणजे तुम्ही कोण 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 घरात उपलब्ध होते?
मी एकटी झोपले होते खाटावर.
साधारण किती वाजले असेल काय?
2 वाजले होते बरोबर.
2 वाजले होते. कशा पद्धतीने चोरी झाली, काय
ते आले आतमध्ये आणि माझं सगळं या पोरांनी बघा सगळ्या दागिन्याचं ते इकडं तिकडं केलं, ठेवला होता ते डब्या बिब्या.
हा हा
ते सगळं टाकलं बघा, ते तुम्हाला दाखवलं.
आता ते उच म्हणजे सेटर वरती करून आले का?
हा हा हा, कारण उघडच होतं हे.
सेटर उघडच होतं?
हा, उघडच होतं.
पट्टी लावलेली.
तुम्हाला काय आवाज आला का स्वेटर?
त्याचा काय नाही आला. त्यांनी पहिला काय केलं, मी ह्या कपाटात सोनं ठेवलं त्या ह्या अशा बारक्या पिशवीत. आता ते पूर्वी
हा हा, असेल त्या पिशवीत.
ही मोहनमाळ एकात अजून त्याने पोराने इकडे तिकडे टाकलं, दाखवलं.
किती किती सोनं गेलंय काय?
हे बघा, ह्याच्यामध्ये होतं मोहनमाळ, एक नथ होती.
नाही नाही, तोळे तोळे.
तोळे, आता तोळे कसे असतील गं? 3-4 आहे.
3-4 तोळे. आता ते चोर आल्याच्या नंतर तुम्हाला तुम्हाला काय म्हणले नेमकी?
हा, ते आले, इकडचं सगळं घेतलं त्यांनी. सगळ्या वस्तू घेऊन झाल्या त्यांच्या. बोरमाळ हे इथं कपाटात ठेवलं होतं, इथं नोटा ठेवल्या होत्या इथं, आणि कपाटात काही नोटा होत्या, इथं नोटा आणि इथं. मला हे सगळं घराच्या कामासाठी पैसे ठेवले होते. बरं तरी पोटाचे पैसे भरले होते.
नाही नाही, मग आता जे चोर आले ते कोणत्या भाषेत बोलत होते काय?
मराठी भाषेत बोलले.
शुद्ध मराठी?
शुद्ध मराठीत बोलले. मी म्हटलं, माझ्या गळ्यातलं नको घेऊ.
किती जण होते?
ते वडायला आले, मला वाटलं मी स्वप्नातच आहे. आता बघा, हे नाही, हे कोणी नाही, आणि माझ्याजवळ आता मी खाटवर आहे, कुणी समोर आलं तर लगेच माणूस घाबरतं की नाही?
बरोबर.
चांगला आपला माणूस आहे का कुठला?
आता तुमच्या हाताला काय लागलंय?
वार केली ना त्यांनी, सुरी काढली ती.
म्हणजे त्यांच्याकडे शस्त्र होतं?
शस्त्र होतं, काढली त्यांनी. मी म्हटलं फक्त माझी सोन्याची वस्तू आहे, मी गरीब आहे, माझी वस्तू मला राहू दे, घेऊ नको जाऊ, घेऊ नको बाबा, म्हणून मी हात असा केला. मग त्यांनी काय केलं, सुरी काढली इथपासून ते इथपर्यंत वारच केला तो.
कुठं कुठं लागलं मारता?
इथंच केला लगेच वार, इथंच इथंच बसले तर असंच.
आता तुमच्या डोळ्याला लागलंय काय?
त्यांनी हा, डोळ्याला पण मारलं.
डोळ्याला मारलंय?
हा.
काय बुक्की मारली?
काय नाही, पण हे डोळ्याला असं झालंय ते सगळं काय काय त्याने सुरी काढली, इथून रक्तबंबाळ केलं, त्या डोळ्याला लागलं.
किती चोर होते? की दोघ जण आतमध्ये होते की काय बाहेर होते?
माणसंच मला दिसले नाही, तो एकटाच चांगला दिसला समोर, पण त्यानं पट्टी नव्हती लावली, असाच तुझ्या चेहऱ्यासारखा होता आणि पट्टी नव्हती त्याच्याकडं. फक्त मला
म्हणजे चेहरा झाकलेला नव्हता?
अजिबात नव्हता बरं का, त्याच्या तपास करा, चेहरा झाकलेला नव्हता.
हा.
त्यांच्यासारखा गोल चेहरा होता.
नाही नाही, आमच्यासारखा म्हणजे नेमकी आम्ही
नाही, नाही, चेहरा गोल होता.
गोल चेहरा, हा.
आणि तुझ्यासारख्याच वयाचा.
म्हणजे मराठी, शुद्ध मराठी बोलतो?
शुद्ध मराठी बोलणार होता.
असं काही संशयित वाटतंय का? काय पाळत राखून काम केलंय का, असं काय
नाही नाही नाही, ही वेगळीच माणसं वाटतात मला.
म्हणजे चोरी करणारे?
हा, चोरी कर, मग आता एवढी शस्त्र
किंवा आवाज असा कधी आलेला कधी कानावर?
नाही, असा आवाज मी माणसाचा कुठलाच नाही, मी सगळ्यांना बरोबर माणसं इथल्या गावातली ओळखते.
असा आवाज नाही ऐकला?
नाही नाही, हा माणूस लय वेगळाच होता, पूर्ण वेगळा.
तुमची काय अपेक्षा आहे आता? पोलीस प्रशासन आलं होतं, पंचनामा करून गेले, काय मागणी आहे त्यांच्याकडे?
माझी वस्तू मला मिळू दे. आता एक फक्त जीव वाचला, याच्या पुढचं पण आयुष्य आपलं धोका नसावा.
आता जे चोर आले होते त्यांनी असे धारदार शस्त्राने वार करणं चुकीचं आहे.
हा, आहे की नाही?
असं नाही केलं पाहिजे.
हा, वार केलं की त्यांनी.
काय आता पोलीस प्रशासनाने त्यांना शिक्षा द्यावी, तातडीने पकडावं, काय मागणी असणार आहे तुमची पुढील?
तातडीने त्यांना शिक्षाच करावी, वस्तू मिळावेत आणि हे चांगलं, हा?
पैसे.
पैसे मिळावेत.
पैसे.
हा, 10,000 रुपये तिथं पोस्टाचे लोकांचे पैसे होते.
हो, हो.
तिथे 40,000 सगळ्या कामासाठी ठेवले, मुलीला पण नव्हतं.
म्हणजे सगळा मुद्देमाल किती गेलाय साधारण? काय कॅश किती होती?
निदान धरा, किती आहे माझ्या
नाही नाही, पैसे किती होते पैसे?
धरा ना ती 20, काय एवढं लक्षात नाही, 30,000 तरी धरा. हे 10,000 रुपये तर पोस्टाचे नक्की. लोकांनी दिलेले 10,000 होते.
हो, 10,000. हो हो
लोकांचे पैसे 10,000, ते भरून कुठले द्यायचे?
हा, लोकांचे पैसे असतात व्यवहाराचे.
लोकांचे व्यवहाराचे पोस्टातले पैसे दिलेले.
असेल आता पोलीस प्रशासन तुम्हाला नियमात सहकार्य करणार आहेतच. आता पंचनामा झालेला आहे.
पैशाची मदत करणार आहेत ना?
हो, नाही नाही, ते शोधतील, आरोपी शोधतील. आता त्यांचं ते डिटेक्शन चालू झालेलं असेल. आता तुमची मागणी फक्त एवढीच आहे की आमचा लवकर चोर शोधून त्याला शिक्षा करावी, आमचं काय गेले ते द्यावं.
नुकसान भरपाई द्यावी माझी, लाग सगळी नुकसान भरपाई द्यावी माझी.